जी महासेल एस टी स्टँड सांगली येथे कारच्या धडकेत पंचावन्न वर्षीय प्रवीण नारायण जाधव हे गंभीर जखमी झाले. हा अपघात रविवारी एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजता घडला. अपघातानंतर पळून गेलेल्या अनोळखी कार चालकावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंतामणीनगर जी एस टी ऑफिसजवळ सांगली येथे फिर्यादी राहत असून रविवारी रात्री आठ वाजता फिर्यादी हे नोकरीवर जात असताना जी महासेल एस टी स्टँड सांगली येथे रस्ता क्रॉस करत असताना भाजी मंडईकडून Garware college S T stand सांगलीच्या दिशेने येणाऱ्या अनोळखी कार चालकाने फिर्यादीस धडक देऊन जखमी केले. अपघात करून फिर्यादीस उपचाराकरिता हॉस्पिटलमध्ये नेऊन हॉस्पिटल येथून फिर्यादीस काहीही न बोलता तो निघून गेला आहे. म्हणून त्या अनोळखी वाहन चालकाविरुद्ध फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दा- दाखल केला आहे. सध्या फिर्यादी याच्यावर सांगलीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फिर्यादी घटनास्थळी दाखवण्यासाठी येताच पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.